नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होणार, या योजनेसाठी किती शेतकरी पात्र ठरलेत याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर या योजनेच्या अंमलबजावणीबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. राज्य सरकारने सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपये किमान 2 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्याची घोषणा केली. एका शेतकऱ्याला 2 हेक्टरसाठी जास्तीत जास्त 10,000 रुपये तर 20 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्र असलेले सरसकट 1,000 रुपये मिळणार आहेत. त्यामध्ये पात्र शेतकरी कोण असणार, तर ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलवर नोंदणी केलेली आहे असे शेतकरी पात्र ठरणार आहेत. पात्र शेतकऱ्यांची माहिती घेण्यासाठी राज्य सरकारने आधारच्या माहितीचा वापर करण्यासाठी संमतीपत्र शेतकऱ्यांकडून भरून घेण्यात आल्याचं ठरवलंय. त्यामुळे आधारवरील माहिती वापरण्यासंबंधी संमतीपत्र शेतकऱ्यांना कृषी सहाय्यकाकडे भरून द्यायचं आहे. तर दुसरं म्हणजे सामायिक खातेदारांना एक ना हरकतपत्र भरून द्यायचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 5,000 रुपयाची रक्कम जमा होणार आहे. म्हणजे हेक्टरप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत 10,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती फॉर्म भरून दिल्यानंतर काही दिवसातच या ठिकाणी जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.